ए वापरतो. आणि बी साठी काय वापरतो आपण? दिसतं बी. बी साठी काय वापरतो? ब. मग हा ए जोडला, बी आणि ए हे दोघं मिळून काय होतं रे? काय होतो तयार? ब्या तयार होतो, बरोबर. मग आपण ए बी आणि सी घेतला. काय घेतला? सी घेतला आणि हा परत ए जोडला. सी साठी काय वापरतो मग आपण? काय वापरतो? क. काय वापरतो? सी साठी क वापरतो. आणि मग हा ए जोडला, सी आणि ए जोडल्यानंतर काय तयार होईल? ए जोडला मी आता, काय जोडला? दोघं एकत्र गेले, सी आणि ए, मग काय होईल? क्या. काय होईल? क्या. काय होईल? क्या तयार होईल. मग आता ए बी सी आणि आता नंतर काय येतो? डी. काय येतो? डी. काय येईल? हा लहान डी काढला, ठीक आहे नाही? आणि डी डी साठी आपण डी म्हणजे ड आणि त्याला ए जोडला, हा ए परत जोडला, मग काय तयार होईल? डी आणि ए काय तयार झाला? हे दोघं मिळून ड्या तयार होईल. काय तयार होईल? ड्या झाला. ए चा या, बी चा बी ए चा ब्या होतो, बी चा काय होतो? ब होतो. आणि सी चा काय होतो? आणि डी चा काय होतो? मग याला ए जोडला आपण, हा B A C A D A आणि आता नंतर काय येतो? डी नंतर ई. काय येतो? पण ई वापरत आपण वेलांटीसाठी, ऱ्हस्वासाठी, दीर्घ याच्यासाठी डी वापरला जातो. मग त्या ई नंतर काय होतो? ई ला आपण ई म्हणतो. काय म्हणतो? हा ई आहे का नाही? आणि लहान ई जर म्हटला, हा लहान ई, मग याच्यासाठी ई साठी काय वापरला जातो?
ई वापरला जातो. काय वापरला जातो? ई वापरला जातो, ठीक आहे नाही? ई साठी फक्त ई वापरला जातो. तर ई नंतर काय येतो? काय येतो? एफ. एफ चा काय वापरतो आपण? एफ साठी, होय का नाही? एफ साठी फ वापरतो. आणि ए जोडल्यानंतर काय तयार होईल मग रे? ए जोडला मग याचा काय तयार होतो? फ्या. काय तयार होतो? फ्या तयार होतो. मग आता तुम्ही हे आपण वरच शिकलो ए या, हे काय कोण वाचून दाखवतो मग? कोण वाचतो? सिद्धराज, चल तू. आपण आज हे फक्त सहा शब्द घेणार आहोत. किती शब्द? आणि मग नंतर आपण आणखी पुढचं घेणार आहोत. तिथे छडी बाय.
B A B B A B A B E
अरे का बेटा.
E E U U A I O औ अम
मोठ्याने बोल.
ए K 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 D D Nya K K J J Nya K K K K Nya A R Nya R Sh Sh Se E
A
She
न्या.
H A B A B C A K D A D E E चा
ई.
ए एस ए F.